प्रधानमंत्री कला कौशल्य प्रशिक्षण योजनेतील तरुणांना 4 महिन्यापासून मानधन नाही, मदतीला धावल्या मालती वळवी. नंदुरबार जिल्ह्यातील तरुण तरुणी प्रधानमंत्री कला कौशल्य अंतर्गत विविध क्षेत्राचे प्रशिक्षणार्थी म्हणून काम करीत आहेत. परंतु 4 महिने होऊनही मानधन मिळत नसल्याने या तरुणांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे आपली कैफियत मांडण्याचे ठरवले. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वाराजवळ ट्रायबर लीडर मालती वळवी यांच्या नजरेस हे तरुण तरुणी दिसल्यावर त्यांनी त्यांच्या समस्या समजून घेऊन निवासी उपजिल्हाधिकारी तथा अप्पर जिल्हाधिकारी हरीश भामरे यांच्याकडे थकीत वेतन त्वरित अदा होण्याबाबत लेखी स्वरूपाचे निवेदन दिले. तसेच या तरुणांच्या समस्या रीतसर निवासी उपजिल्हाधिकारी हरीश भामरे यांच्याकडे मालती वळवी यांनी कथन केलं. आपले वेतन लवकरच अदा करण्यात येईल. तसेच प्रधानमंत्री कला कौशल्य प्रशिक्षण 6 महिन्याचे असल्याने पुढील 2-3 महिन्यात नवीन तरुणांना प्रशिक्षणाची संधी देण्यात येईल, असे अप्पर जिल्हाधिकारी यांनी यावेळेस सांगितले. मालती वळवी यांच्या मदतीने अप्पर जिल्हाधिकारी यांचे मार्गदर्शन लाभल्याने प्रशिक्षणार्थी तरुण तरुणींनी मालती वळवी यांचे आभार मानले.